ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. लोकसभा निकालांच्यापार्श्वभूमीवर काल पडझड झाल्यानंतर आज सकाळच्या सत्रात भारतीय शेअर बाजार काहीसा सावरला आणि त्यात तेजी दिसून आली. बाजार सुरू होताना मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकात 402 अंकांनी वाढ होऊन तो 72,482 अंकांवर पोचला होता, तर निफ्टी 102 अंकांनी 21,987 इतका झाला होता. 2023-24 या आर्थिक वर्षात देशातलं एकूण अन्नधान्य उत्पादन 3,288 लाख टनांपेक्षा जास्त असल्याचा अंदाज आहे. कृषी मंत्रालयानं प्रमुख पिकांच्या उत्पादनाचा तिसरा अंदाज आज जारी केला. त्यानुसार तांदळाचं एकूण उत्पादन 1,367 लाख टन असल्याचा अंदाज आहे. गव्हाचं उत्पादन 1,129 लाख टनांपेक्षा अधिक, तर तूर उत्पादन 34 लाख टन असल्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. मुंबई आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव 15 ते 21 जून 2024 या कालावधीत मुंबई इथं NFDC FT परिसरात आयोजित करण्यात आलाय. 18व्या आवृत्तीसाठी मीडिया प्रतिनिधी नोंदणी 10 जूनपर्यंत सुरू राहील. माध्यमांसाठी नोंदणी विनामूल्य आहे. miff.in इथं मीडिया प्रतिनिधी म्हणून नोंदणी करता येणार आहे. आषाढी एकादशीनिमित्त पंढरपूरला जाणाऱ्या संत निवृत्तीनाथ पालखी सोहळ्यासाठी निर्मलवारी योजनेअंतर्गत नाशिक जिल्हा परिषदेनं 6.50 कोटी रुपयांचा विकास आराखडा तयार केलाय. या आराखड्यात दिंडीच्या मुक्कामाच्या ठिकाणी वॉटरप्रूफ मंडप, भाविकांना पाणी पुरवण्यासाठी 60 टँकर, 250 फिरते शौचालय आदी बाबींचा समावेश आहे. बुलडाणा जिल्ह्यात 5 वर्षांखालील बालकांना अतिसार आणि जुलाब आजारापासून संरक्षित करण्यासाठी अतिसार नियंत्रण पंधरवडा उद्यापासून अर्थात 6 जूनपासून ते 21 जूनपर्यंत राबवण्यात येणार आहे. ही मोहीम यशस्वीपणे राबवावी अशा सूचना जिल्हाधिकारी डॉ. किरण पाटील यांनी केल्या आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.